अरे, वरळीला तू आला शकता.
त्यानंतर आहे दुसरा स्पर्धक आहे, दुसरा कंटेस्टंट आहे सगळ्यात.
राऊंडला गेली आणि ज्या 9 स्पर्धक होत्या, तुम्हाला धन्यवाद, thank you so much. पण पुढच्या राऊंड आहे, त्या राऊंड तुम्हाला चान्स आहे पुढच्या राऊंड मध्ये जाण्याचा. Thank you so much. आजी, एक चेंडू गेला मान्य आहे, पण त्यांचे दोन गेले, त्यांचं नाव लिहून घे. जोरदार टाळ्या.
सर्वात मोठं मंगळसूत्र.
अरे, कॉम्पिटिशन, सर्वात मोठा नवरा कोणाचा आहे? आणा पुढे.
मंगळसूत्र नकली असेल तरी चालेल.
सर्वात मोठा नवरा.
सर्वात मोठा नवरा कोणाचा आहे? आल्या बाबा, आता डिझाईन दाखवत आल्या सगळ्या महिला. 3 तोळ्याचं, 4 तोळ्याचं, 5 तोळ्याचं. ईडी लागेल, ईडी. ईडी लागू शकतो.
सर्व या ठिकाणी मी महिलांमध्ये काही कंटेस्टंट या ठिकाणी स्पर्धक आणणार आहे. सर्वात मोठं मंगळसूत्र कोणाचं आहे? सर्वात मोठं मंगळसूत्र असलेल्या महिला स्पर्धकांनी या ठिकाणी यायचंय. सर्वात मोठं मंगळसूत्र बघूया, सर्वात मोठा नवरोबा कोणाचा आहे या.
तुम्ही पुढच्या राऊंडला सिलेक्ट झालात. बरं, जे पुढच्या
हां, बोला.
विशेष असा आहे की आज विकासने खूप सुंदर कार्यक्रम घेतलाय. मी ज्यावेळी इथे आली, मला माहीत नव्हतं एवढं मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम घेतला गेला आहे. हा मला आज दुपारी पण भेटला, मला न विसरता ताई या, म्हणजे 100% येईन. तर ज्या माध्यमातून एवढ्या महिला इकडे आल्या, मी आज त्यांना इथे एक उपदेश किंवा एक मार्गदर्शन करणार आहे की ह्याच्याबरोबर एक स्वतःचं स्वास्थ्य किंवा स्वतःबद्दलची काळजी हे कशी घ्यायची हे मी त्यांच्याशी बोलणार आहे. कारण आमचा जो प्रतिष्ठान आहे, ज्या माध्यमातून आम्ही ह्यांच्यासाठी काम करतो महिलांसाठी, तेही मी त्यांना आज सांगणार आहे. आणि हा उपक्रम महिलांसाठी ह्याच्यासाठी चांगला आहे, कारण महिला घर, मूल, चूल ह्याच्याच बाहेर कधी येत नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने नेहमी ह्याची काळजी घेतली की महिलांसाठी पण काहीतरी एक करमणूक असलं पाहिजे. म्हणून त्या हिशोबाने आज मी बघितलं, महिला खूप सुंदर नटून आले आहेत, खूप छानपैकी ते इथे एन्जॉय करतात आहे. आणि त्यांना आता सांगणार आहे, पूर्ण कार्यक्रम झाल्याशिवाय जाऊ नका. आणि इथे खेल पैठणी ठेवलं आहे, त्याच्यात पैठणी आहे, नथ आहे, अजून काय आहे?
सोन्याची नथ, चांदीचं नाणं.
चांदीचं नाणं आहे. तर त्यांनी ते सगळं एन्जॉय करावं इकडे आले तर.
Thank you. Okay.